न विजयाविषयी सांगण्यापेक्षा हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. सामान्य जनतेने मला तारून नेले. माझ्या सर्व कार्यकर्ते, ज्ञात अज्ञात सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे.
साहेब, जे घटक पक्ष होते त्यांनी तुम्हाला पूर्णपणे मदत केली.
निश्चितचपणे माझ्या सर्व घटक पक्षांनी मला मदत केलेली आहे.
काय सांगाल आता जो सध्या शहापूर तालुक्याचा विजन आहे त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
हा
जो आता शहापूर तालुक्याच्या अनेक समस्या प्रलंबित आहेत, त्या ती बसफोड, त्यानंतर जी भावली योजना, खर्डी जे ग्राउंड आहे त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
नाही, निश्चितच निश्चितच निश्चितचपणे शहापूर तालुक्याचे जे प्रश्न आहेत ते मला माहीत आहेत. त्याच्यामुळे त्यासाठीच ते जनतेने मला पुन्हा या मतदारसंघातून प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवलं आहे.
आज अ, सत्ता स्थापनेसाठी तुम्ही कोणाचे आभार मानणार?
निश्चितच सत्ता स्थापनेसाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार यांची मनापासून मी आभार व्यक्त करतो.
लाडकी बहीण योजना कितीपर्यंत या ठिकाणी सक्सेस झाली?
निश्चित माझ्या सर्व लाडक्या बहिणी मला तारलेलं आहे.